देवाभाऊ, कालपर्यंत सोबत असणारे ठाकरे विरोधात, पन्नास वर्ष राजकारणाच्या केंद्रबिंदूवर राहिलेले शरद पवार विरोधात, आपापलं पॉकेट हे अनेक वर्ष सांभाळून ठेवलेले सहकार महर्षी विरोधात, जातीच्या फॅक्टरवरती तयार झालेले समाजाचे नेते विरोधात, फिल्डिंग चारही बाजूंनी होती, पण फडणवीसांनी ती सगळी फिल्डिंग मोडून काढली. कालच्या निकालामुळे भाजप सत्तेत आली, पण त्याहीपेक्षा घडलेली महत्वाची गोष्ट म्हणजे devendra fadnavis या नेतृत्वाला जनमान्यता मिळाली. चौदा साली मिळालेलं बहुमत हे मोदींचं समजलं गेलं. एकोणीस साली बहुमत असूनही सत्तेत बसता आलं नाही, पण कालचं बहुमत आणि कालचे आकडे निर्विवादपणे देवेंद्र फडणवीसांच्या रणनीतीचं यश समजलं जातं. चारच महिन्यांपूर्वी दहा पैकी आठ खासदार निवडून आणलेल्या शरद पवारांना दहा आमदारांपर्यंत खाली आणणं, गेल्या पन्नास वर्षांपासून अधिक काळ असणारं ठाकरे आणि शिवसेना हे कॉम्बिनेशन बदलणं, मराठा दलित हे मतांचं पॉकेट्स आपलं असणारं राजकारण मोडून काढणं ही साधी गोष्ट नव्हती. फडणवीसांनी हे कसं साध्य केलं? चार पाच महिन्यांपूर्वी मला जबाबदारीतनं मोकळं करा असं म्हणणाऱ्या फडणवीसांनी एकाच फटक्यात महाराष्ट्रातल्या दोन मोठ्या नेत्यांचं, जातीच्या फॅक्टरवर होऊ घातलेल्या नेत्यांचं राजकारण नेमकं कसं संपवलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात खरा चाणक्य आपणच आहोत हे देवेंद्र फडणवीसांनी कसं दाखवून दिलं, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bol bhidu. सुरुवात करूयात ती devendra fadnavis नेमके कसे ट्रॅप झाले होते या प्रश्नापासून. एकतर दोन हजार एकोणीस साली बहुमत असून सुद्धा फडणवीसांना सत्तेपासून दूर राहावं लागलं. ठाकरे म्हणजे शिवसेना हे समीकरण महाराष्ट्रात घट्ट होतं. पर्यायानं पक्षाच्या विचारसरणीपेक्षा वेगळा निर्णय घेऊन सुद्धा ठाकरेंनी बरोबरच केलं असं बोललं जाऊ लागलं. पण हीच गोष्ट हेरून शिवसेनेत बंड झालं. मातोश्रीमधनं शिवसेना बाहेर पडली आणि हिंदुत्वाचा आधार घेऊन ती आली. शरद पवारांनी सुद्धा दोन दगडांवरती पाय ठेवण्याचं राजकारण केलं होतं. त्याचा फटका त्यांना घरातच बसला आणि अजित पवारांनी आपलं घर सोडलं. या दोन्ही घटनांमागं फडणवीसच असल्याचं बोललं गेलं. राजकारणात पवारांनी केली की खेळी आणि फडणवीसांनी केली की कूटनीती असं म्हणून चालत नाही. फडणवीसांनी सुद्धा केलेली ही खेळीच होती. त्यानंतर लोकसभा झाल्या आणि लोकसभेत भाजपला प्रचंड मोठ्या प्रमाणात अपयश सहन करावं लागलं. कुठेतरी शरद पवार हे फडणवीसांचं राजकारण संपवणार असं बोललं जाऊ लागलं. उद्धव ठाकरेंनी तर एक तर तू राहशील किंवा मी असा थेटपणे इशाराच दिला. फुटलेले पक्ष आणि झालेली निवडणूक त्यात मला या जबाबदारीतनं मुक्त करा असं म्हणणारे फडणवीस, हे चित्र गेल्या चार महिन्यांपूर्वीचं. आणि मग गेल्या चार महिन्यात असं काय झालं की फडणवीसांच्या बाजूनं पत्ते फिरले? फडणवीसांनी आपलं कौशल्य पणाला लावून हे पत्ते नेमके कसे फिरवले? तर फडणवीसांनी पहिला कोणत्या फॅक्टरवरती काम केलं तर जातीचं ध्रुवीकरण थोपवून धरलं. निसंकोचपणे हे मान्य करावं लागतं की लोकसभेचा महाविकास आघाडीचा निकाल हा जितका पक्षफुटीचा होता त्याहीपेक्षा अधिक तो जातीच्या राजकारणाचा होता. जातीच्या फॅक्टरवर मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरण झालं होतं.
मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मराठा समाज हा भाजपपासून दुरावला होता. लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत साठ टक्के असणारा मराठा समाज चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत फक्त भाजपसोबत सेहेचाळीस टक्क्यांवर आला. सोळा टक्के मराठा समाज जातीच्या फॅक्टरवर फडणवीसांपासून दुरावला. फडणवीसांचं नॉन मराठा असणं हे सुद्धा यासाठी कारणीभूत ठरलं होतं. दुसरीकडं संविधान बदलाच्या नरेटिव्हमुळे दलित समाज भाजपपासून दुरावला गेला, तर तिसरीकडं मुस्लिम समाजाचं मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीच्या बाजूने ध्रुवीकरण झालं. महाराष्ट्राच्या राजकारणात जातींचे वेगवेगळे स्तर आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी असं हे राजकारण पाहून चालत नाही, तर मराठा माळी, माळी धनगर, धनगर वंजारी, वंजारी माळी, कुणबी मराठा, कुणबी तेली असे वेगवेगळे जातीय सत्ता संघर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात दिसून येतात. अशा वेळी या सगळ्या जातसमूहांची मोट बांधणं आजवर कोणालाच जमलं नव्हतं. शरद पवार जातीच्या या राजकारणात तरबेज समजले जातात. लोकसभेत नेमकं हेच करण्यात आलं. म्हणजे काय झालं तर चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्या पराभवाला कोमटी आणि कुणबी संघर्ष हा कारणीभूत ठरला होता. हे जातीचे फॅक्टर्स विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा वापरण्यात आले. विशेषतः शरद पवारांनी जातीच्या आधारावरती हे उमेदवार हेरून भाजपच्या भोवती आपली यंत्रणा ही पक्की लावली होती. पण फडणवीसांनी हीच जातीची यंत्रणा फोडण्यासाठी पहिलं काम काय केलं तर थेटपणे धर्मयुद्धाचा नारा दिला. विधानसभेदरम्यान ज्या फडणवीसांनी वेगवेगळ्या मुलाखती दिल्या त्यामध्ये एका मुलाखतीत फडणवीसांनी ऐंशी टक्के मराठा हे हिंदुत्ववादी असल्याचं सांगितलं होतं. जातीच्या या फॅक्टरवर हिंदुत्ववाद हीच एकमेव गोष्ट उतारा ठरू शकते हे फडणवीसांनी हेरलं. अशावेळी महाराष्ट्रात हिंदुत्वाचं राजकारण चालणार नाही असं अभ्यासकांचं मत होतं. गेल्या पन्नास वर्षात जातीच्या या स्तरांमधला संघर्ष हेरूनच राजकारण होत आलेलं असताना कोणताही एक जातसमूह विरोधात जाऊ शकतो असं बोललं जात होतं. पण ओबीसी समाजाचं न होत असलेलं ध्रुवीकरण आणि मराठा समाजाचं दुरावणं या दोन फॅक्टरवर हिंदुत्व हा महत्वाचा फॅक्टर ठरू शकतो हे हेरूनच फडणवीसांनी आपलं काम चालू केलं. अर्थात याची काही उदाहरणं घ्यायची तर इचलकरंजीचं घेऊयात, जिथं जैन विरुद्ध मराठा ही राजकारणाची पार्श्वभूमी राहिली होती. गंगापूर विधानसभा जिथं मारवाडी विरुद्ध मराठा अशी बांधणी करण्यात आली. पवारांनी नागपूर ते चंदगड अशी चांदा ते बांदा जातीच्या राजकारणाची मोड बांधली होती. पण फडणवीसांनी इचलकरंजीत हे मतांचं धर्मयुद्ध आहे असं भाषण केलं. कशा प्रकारे मौलाना हे मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करू पाहतायत आणि त्या गोष्टीला आपण उत्तर द्यायला हवंय हे सांगितलं. पर्यायानं मोठ्या प्रमाणात जातीचा फॅक्टर डाऊन होऊन धर्माचा फॅक्टर अप झाला. धर्मयुद्ध आणि बटेंगे तो कटेंगे हे नरेटिव्ह वेगवेगळ्या ठिकाणी कामाला आलं. कालच्या निकालातनं पवारांच्या जातीच्या फिल्डिंगला आजवर कोणाला शह देता आला नव्हता, पण तो शह फडणवीसांनी दिला हे सिद्ध झालं. आता फडणवीसांनी दुसऱ्या फॅक्टरवर केलेलं काम म्हणजे सहानुभूती आपल्या बाजूने खेचली. ठाकरेंची शिवसेना फुटली, पवारांची राष्ट्रवादी फुटली, यामागे देवेंद्र फडणवीसच आहेत असं बोललं गेलं. स्वतः फडणवीसांनी सुद्धा मी दोन पक्ष फोडून आलो असं विधान केलं होतं. पर्यायानं सहानुभूतीचा फॅक्टर हा शरद पवार आणि ठाकरेंच्या मागे उभा होता. पण विधानसभेत हेच नरेटिव्ह खोडून काढण्यात फडणवीसांना यश मिळाल्याचं दिसतं. जातीच्या फॅक्टरवरती फडणवीसांना टार्गेट केलं जात असल्याचं नरेटिव्ह जरांगे पाटलांच्या फॅक्टरमुळे तयार झालं. परिणामी आपला राजकीय वापर होतोय याची जाणीव मराठा मतदारांमध्ये झाली. दुसरीकडं फडणवीसांनी जे केलं ती चूक नव्हती हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपल्या कृतीतनंच दाखवायला सुरुवात केली. जसं की लोकसभेचा निकाल लागताच उद्धव ठाकरे दिल्लीला गेले. दिल्लीच्या या दौऱ्यात ठाकरेंनी मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीनं आपला चेहरा पुढे करावा ही मागणी समोर आणल्याचं बोललं जाऊ लागलं. जागा वाटपात ज्या काही चर्चा झाल्या त्या मुख्यमंत्री पदाच्या संदर्भातच होत्या. त्याचा परिणाम काय झाला तर सत्ता हाच एकमेव निकष महाविकास आघाडीचा आहे असं नरेटिव्ह तयार झालं. परिणामी हिंदुत्व हा आधार घेऊन शिवसेनेतनं बाहेर पडलेल्या एकनाथ शिंदेंच्या नावासमोर नैतिकता उभी राहिली, ज्याचा फायदा फडणवीसांना आपली प्रतिमा सुधारण्यासाठी झाला. अजित पवारांच्या बाबतीत सुद्धा हेच राजकारण झाल्याचं पाहायला मिळालं. निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात येत असताना शरद पवारांनी व्यक्तिशः देवेंद्र फडणवीसांना जोरदारपणे टार्गेट केल्याचं दिसतं. अगदी देवेंद्र फडणवीसांचं नाव न घेता महाविकास आघाडीकडनं जाहिरात करण्यात आली, ज्यामध्ये अनाजी पंत असा त्यांचा उल्लेख करण्यात आला. अर्थात जातीच्या फॅक्टरवरती फडणवीसांना टार्गेट केलं जातंय असं परसेप्शन तयार होण्याला मदत झाली यामध्ये असं म्हणता येतं. मध्यंतरीच्या काळामध्ये अजितदादांना सोबत का घेतलं म्हणून नाराज असणाऱ्या संघ परिवारासमोर उभं राहत फडणवीसांनी आपली कारणं आणि जबाबदाऱ्या स्पष्ट केल्या. अर्थात या राजकारणात शह देणाऱ्यांना कटशह देण्याचं काम फडणवीसांनी केल्याचं वातावरण तयार व्हायला मदत झाली. मुख्यमंत्री पदाचे दावे करून, सत्तेतल्या वाट्याचे दावे करून महाविकास आघाडीनं मधल्या काळात सत्तेचं हपापलेपण सिद्ध केलं, पण त्याचवेळी प्रसंगी उपमुख्यमंत्री राहू पण सत्तेसाठी काही करत नाही, पक्षाचा निर्णय आपल्यासाठी अंतिम असतो हे फडणवीसांनी कृतीतनं दाखवून दिलं. पर्यायानं एका बाजूला असणारी महाविकास आघाडीची सहानुभूती संपली असं म्हणता येतं, तर दुसरीकडं devendra fadnavis किमान रिजेक्शनच्या बॉक्समधनं बाहेर पडले असं चित्र दिसलं. आता यानंतर फडणवीसांनी तिसऱ्या फॅक्टरवरती केलेलं काम म्हणजे ग्राउंडची फिल्डिंग. चोवीसच्या लोकसभेत जे अपयश भाजपला पाहावं लागलं ते विधानसभेत पाहावं लागणार नाही, त्याचं एकमेव कारण ठरलं ते म्हणजे फडणवीसांनी लावलेली ग्राउंडवरची फिल्डिंग. भाजपकडनं तिकीट वाटपाचे अंतिम अधिकार हे देवेंद्र फडणवीसांना देण्यात आले. पवारांचं वारं या गोष्टीचा अंदाज घेऊन फडणवीसांनी पहिल्यापासूनच तिकीट वाटपाची स्ट्रॅटेजी आखल्याचं दिसतं. सुरुवातीच्या टप्प्यात समरजित घाटगे पवारांकडे गेले, हर्षवर्धन पाटील सुद्धा त्यांच्या गळाला लागले, पण त्यानंतर पवारांकडे एकही व्यक्ती जाणार नाही याची काळजी स्वतः फडणवीसांनी घेतल्याचं दिसतं.
या तुताऱ्या वाजल्याच नाहीत. या व्हिडिओतनं पवारांकडे जाऊ शकणारे पण न गेलेले लोक आपण तुमच्या समोर मांडलेले आहेत. गणेश नाईक, मदन भोसले, पिचड कुटुंब, विवेक कोल्हे असे अनेक नेते होते जे पवारांकडे जाण्यासाठी उत्सुक होते. हे नेते पवारांच्या हाती लागले असते तर प्रत्येक ठिकाणी पवारांना तुल्यबळ स्पर्धक हे मिळाले असते. पण पहिल्या दोन पक्षांतरानंतर फडणवीसांनी ही माणसं पवारांच्या किंवा ठाकरेंच्या किंवा काँग्रेसच्या हाताला लागणार नाहीत याची काळजी घेतली. पर्यायानं हवा किंवा भावनिक वातावरण जरी झालं तरी सुद्धा तुल्यबळ स्पर्धक शोधताना महाविकास आघाडीच्या नाकी नऊ आले. दुसरीकडं महाविकास आघाडीचे जे तुल्यबळ स्पर्धक होते त्यांच्या विरोधात भाजपनं एकदम टाईट फिल्डिंग लावल्याचं दिसलं. एकही जागा सैल सोडली जाणार नाही याची काळजी फडणवीस आणि भाजपनं घेतली. जसं की आजवर इस्लामपूरची जागा सैल सोडली जात होती, इथं जयंत पाटलांचं संस्थात्मक राजकारण आहे याचा विचार करून लढाईपूर्वीच मैदान सोडून दिलं जायचं. यावेळी मात्र तसं अजिबात झालं नाही. शिराळ्यातनं महाडिक यांना टाळून सत्यजित देशमुखांना तिकीट देणं असू देत किंवा निशिकांत पाटलांना घड्याळावरती जयंत पाटलांच्या विरोधात उभा करणं, अशा अनेक गोष्टी भाजपनं स्ट्रॅटेजीपूर्वक आखलेल्या दिसतात, ज्यामुळं प्रत्येक जागा रेसमध्ये आली किंवा आणली गेली. पर्यायानं भाजप ज्या जागेवरती वजा होईल असं वाटत होतं तिथल्या जागांवरती महाविकास आघाडीचं लक्ष राहिलं आणि भाजपनं नव्या जागा रेसमध्ये आणल्या. त्या स्ट्रॅटेजीमुळं पृथ्वीराज चव्हाण किंवा बाळासाहेब थोरात यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांचा पराभव शक्य झाला. फडणवीसांनी अखेरपर्यंत ग्राउंड सैल सोडलं नाही. पर्यायानं हा विजय एकट्या फडणवीसांच्या स्ट्रॅटेजीचा विजय आहे असं आपल्याला ठामपणे म्हणता येतं. अखेरपर्यंत लढून आणि जिंकून फडणवीसांनी नेमकं काय केलं तर कालपर्यंत राजकीय पटलावरनं जे नाव गायब होईल असं बोललं जात होतं त्या नावाचं अस्तित्व कायम केलं. फडणवीसांचं वय आणि त्यांची स्ट्रॅटजी, एकाच वेळी ठाकरे पवार अशा दोन ब्रँडसोबत केलेले दोन दोन हात आणि त्यातनं ताऊन सुलाखून बाहेर पडणं हे कौतुकाचं ठरतं ते यामुळेच. साहजिकच महाराष्ट्राच्या पुढच्या पाच ते पंचवीस वर्षांचं राजकारण devendra fadnavis या नावाभोवती घुटमळत राहील असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं, devendra fadnavis महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर खरे चाणक्य ठरलेत का? त्यांनी ज्या पद्धतीनं परफॉर्मन्स केला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.